झाला खतम.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मोठी गाडी घेऊन पहिला दिवस आहे आपला, आज शूटिंग करायला चाललो. आज गावाचं नाव आहे कावली वसाड, तर आत्याचं गाव आहे. तर आपण ड्रोन शूटिंग करूया. तर आता आपला सध्या हरभरा खारवर आणि प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा घाटे फुलावस्थेत असेल आणि खार पण जास्त असेल, यासाठी हरभरा म्हणजे फवारताना खार झोमू नये आणि आपल्या हरभऱ्याचं नुकसान होऊ नये यासाठी ड्रोनची फवारणी. आता हे शेतकरी म्हणजे तांत्रिक युग आलेलं आहे, तर त्यासाठी आपण व्हिडिओ बनवायला जाणार आहोत. तर चला तर आपण निघूया आता. शेतकरी मित्रांनो, आपण पोहोचलेलोच आहोत कावली वसाड या गावी. तर आपण विचारून घेऊया की पारंपरिक शेतीकडे यांत्रिकीकडे कसं वळलेलं आहे, म्हणजे फवारणी कशा पद्धतीत होते ड्रोनची, तर आपण माहिती विचारून घेऊया आणि त्यांना कशी माहिती पडली की ड्रोनद्वारे फवारणी केली जाते. तर चला तर ओढूया आपण, विचारूया आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता घरी पोहोचलेलोच आहे. माझे मामाजी आहे श्री आनंदराजी उठवाजी भगत, तर यांच्या शेतावर आज ड्रोनची फवारणी आहे. तर यांना विचारूया आपण, तर तुम्हाला ड्रोनची माहिती कुठून मिळाली आणि तुमचं जे शेती आहे पारंपरिक शेती करत होती तुम्ही, तर कशी यांत्रिकीकरणामध्ये वळाली आहे, तर त्यांना विचारूया. तर मामाजी जर तुम्हाला हे ड्रोनची माहिती कुठून मिळाली?
बोला. हे ड्रोनची माहिती मिळाली बसून.
कृषी सेवा केंद्रातून, प्रकाश अग्रवाल
कृषी केंद्रात म्हणजे दुकानातून तुम्हाला मिळाली.
दुकानातून.
तर तुमची कसं मन परिवर्तन झालं का बा ड्रोनच फवारणी करावी, तर काय अडचण आली तुम्हाला?
ड्रोन फवारणी करायची म्हणजे चना झाकला जातो पुरा आपला, माणसाची अडचण आहे, मजुराची, माणूसही चालू नाही शकत चण्यात.
हां, मजुराची टंचाई. हां, चण्यात.
म्हणून ड्रोनची माहिती विचारली दुकानदाराले, तर दुकानदार म्हणे त्याच्यानं जमते म्हणे.
हां हां, जमते
मी म्हणलं ठीक आहे, मग आपण मारून घ्या म्हटलं त्यांना ड्रोन.
ड्रोन. हां, तर पहा शेतकरी मित्रांनो की आता मजुराच्या टंचाईमुळे आणि जास्त वाढलेला आहे, आपल्याला हरभऱ्यातून चालता येत नाही, नुकसान होते.
नुकसान होते त्याच्यात.
म्हणजे जेव्हा फवारणी करतो आपण तेव्हा नुकसान होते, घाटे फुटतात आणि खार पण झोंबते आपल्याला, त्याच्यापासून पाय फुटते, इजा होते. तर त्या कारणाने आपण ड्रोनची फवारणी तुम्ही ठरवली आहे.
ड्रोनची फवारणी ठरवली आपण.
तर आता कशा पद्धतीनं होते ड्रोनची फवारणी आणि किती खर्च येतो एकरी आणि औषध जास्त लागते, कसं काय होते हे तर मलाही माहीत नाही. तर आपण आज शेतामध्ये जाऊया, आज आहेच ड्रोनची फवारणी.
शेतामध्ये जाऊन आता आहेच ना आता.
तर चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण शेतामध्ये जाऊया आणि ड्रोनची फवारणी करूया. तर आता निघालेलो आहे, वेळ झालेली आहे फवारणी करायची, ड्रोन आलेले आहे शेतात. तर आपण आता निघालो आहे शेताकडे. आडवा
हो.
बाय पाहिजे आज बाय पाय ना त्या
हा? हो.
चला बायाचा फिरायला.
हा.
काय काम तिसरा येतो या
तिसरा
4-5 आहे पहिले पण 7,000 पुरत नाही कापूस.
रोड आपल्या वावरात काय लागत माझ्या वावरात रोड बिलकुल त्या बैल बसून घेतो, त्या बैल बसून घेतो,
बसू का?
आपल्या
हो, हे बैल घेऊन घे.
अर्चू आहे काय?
हो. <laughs> ये व.
रोडाचा चला.
बस इकडून असेल, इकडून असेल.
साईड नंतर
<laughs> वाटलं कोण कोण नाही
म्हणून मी अलग झाली.
लय टाइम केला तुला.
टाइम झाला, आज उशिरा उठली तर.
बा गेले वाटते ना.
तुम्ही कुठे चालले वावरात?
बरं.
भाचा होय माझ्या आईचा. युट्यूबर आहे.
आज ड्रोनची फवारणी आहे चण्यावर.
तर आपण शेतामध्ये आलेलो आहोत. ह्या हरभऱ्याचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतामध्ये आलेलोच आहोत आणि ड्रोन पण तुम्हाला दिसतच आहे. तर या ड्रोनबद्दल शेतकरी की हे ड्रोन कशा पद्धतीने काम करते आणि याची टाकी किती लिटरची आहे आणि कशा पद्धतीने फवारणी करते, तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आपल्यासोबत पायलट आहे, तर विचारू यांना. तर तुमचं नाव काय पहिल्यांदा?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सिलेश गुरनुले आहे. मी ड्रोन पायलट आहे.
तर तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे की ह्या ड्रोनची टाकी किती लिटरची आहे?
ते 17 लिटरची आहे. त्याच्यामध्ये 1.5 ते 2 एकर फवारणी होऊ शकते.
तर याची जी बॅटरीची चार्जिंग आहे
त्याच्याजवळ व्यवस्था असलेली पाहिजे, कारण की बॅटरी कमी असते ना, ते खाली 2 एकरापुरताच असते. तर 2 एकर झाली का चार्जिंग खतम होते.
आणि याच्यात जी औषध कशा पद्धतीचं मिसळल्या जाते, म्हणजे जास्त पाण्याची मात्रा प्रत्येक जसं आपण साधारण फवारणीमध्ये करतो
नाही नाही, जसे आपण एकराप्रमाणे औषध टाकतो ना, त्याचप्रमाणे एकराने औषध टाकणे कमी पाण्यामध्ये जास्त फवारणी होते. औषध तेवढीच लागते पण हां.
तेवढीच लागते. तर याचं वेट साधारण किती आहे?
याचं वेट साधारण 15 किलो असेल समथिंग.
बॅटरीचा 8 किलो म्हणजे असा 25 किलो पकडून चला, एवढं वेट येते. नाही, पाण्याचा अगदी पकडून शानी 40 किलोपर्यंत जाते याचा वेट.
40 किलोपर्यंत. तर याची फवारणी सक्सेसफुल आहे का?
हो, सक्सेसफुल आहे.
सक्सेसफुल आहे. तुम्ही जर हां,
मागच्या 3 वर्षापासून इथं धामणगाव इथे हे ड्रोन चालू आहे. शेतकरी हे मारत आहेत, यांना फवारणी करत आहेत.
तर हे ड्रोन उडवण्यासाठी याचं प्रशिक्षण तुम्ही कुठून घेतलेलं आहे?
हो, मी प्रशिक्षण चेन्नईमधून घेतले आहे, गरुडा एरोस्पेसमधून.
चेन्नई. तर याची तयारी कशी केली तुमची? तुम्हाला कसं माहीत पडलं की ड्रोन?
नवीन नवीन आलेलं होतं आमच्या इकडे, माऊली म्हणून एक आलं होतं, सेंटर खुललं होतं नवीन, म्हणजे ड्रोनचे प्रशिक्षण देण्यात आलं होतं तिथं, त्यामार्फत आम्ही गेलो होतो तिथं.
हां हां, केलं होतं. आणि ड्रोन उडवताना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात? जसं आपण सकाळी तुम्ही आले शेतामध्ये आणि फिरले, तर हे काय प्रोसेस आहे, तुम्ही काय प्रोसेस केली?
प्रोसिजर म्हणजे तेच, आपल्याला शेतामध्ये अगर तार असले, इलेक्ट्रिक तार असले, कोणतं झाडं वगैरे असले, ते आपल्याला पाहावं लागते की शेतात मधात असले त्याच्याला ड्रोन टकरला नाही पाहिजे, ते पाहावं लागते. त्यासाठी मी फिरून टाकतो तेवढं.
तर जर कोण्या शेतकऱ्यांना जर फवारणी करायची असेल तर तुम्ही शेतात जाऊ शकाल? जर बाहेरगावी शेत असेल तर त्यांनी जर तुम्हाला कळाल का आम्हाला फवारणी करायची, तुम्ही जाऊ शकाल का? काय प्रोसेस, शेतकऱ्यांनी काय व्यवस्था करावी?
हां, प्रोसेस म्हणजे कसं, आता जसं आमच्या कंपनीचा ड्रोन आहे, तर हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आलेलं आहे.
हां हां हां
हे धामणगावमध्ये कृषी केंद्रामध्ये अमृत ॲग्रोमध्ये आलेलं आहे.
हां
तर तुम्हाला कुणाला करायचं असेल तर तिथं कॉन्टॅक्ट करू शकता.
हां हां हां
तिथं हर्षद चांडक जी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा का बा आमचं इथं जवळपास असले तर, कारण की दूर असलं तर आम्हाला बी ते जमणार नाही.
हां. जर शेतकरी तयार असेल, तुमची जे कॉस्ट आहे येण्या जाण्याचं जर तुम्हाला मूल्य देत असेल, त्याचे पैसे देत असेल, तर तुम्ही याल का तिथे?
हां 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 हां, हो, तिथं येऊ शकतो आपण, करू शकतो. हां
समजा आता छोटासाच प्लॉट आहे, 6 एकराचा आहे, 10 एकराचा एकच प्लॉट आहे, तोच फवारायचा आहे, तर तुम्ही तिथं येऊ शकता का?
हां हां, ठीक. हो, तिथे येऊ शकतो अगर त्यांची व्यवस्था असली तर नेण्या जाण्याची, कारण की तेवढा खर्च गाडीलाच येतो, कारण की तेवढं जाणे येण्याचा ते आपल्याला नाही होत.
तर हां हां, हो, बरोबर आहे ना. तर व्यवस्थित फवारणी होते. आपले शेतकरी पण जुळलेले आहे.
हो,
तर तुम्हाला हे फवारणीबद्दल काय आहे? तर ज्या शेतात आपली फवारणी आहे शेतकरी मित्रांनो, तर मामा, तर आपण त्यांना विचारूया, तर तुम्हाला कसं वाटलं फवारणी करताना?
फवारणी चांगली वाटली नाही,
चांगली आहे का?
फवारणी चांगली वाटली नाही आपल्याला.
म्हणजे व्यवस्थित जसं आपण फवारणी करतो रेग्युलर प्रमाणे, म्हणजे चार्जिंग पंपाद्वारे, तशी फवारणी होती का?
हो. फवारणी होते चांगली त्याच्यापेक्षा, पण वेळेची बचत होते, माणसाची बचत होते आणि मजूर कमी लागते त्याच्यात.
का वेळेची बचत होते, मजूर कमी लागतो मला.
म्हणजे मजुरांना मारलं तर नुकसान होते, म्हणजे आपल्याला चालताही नाही येत, घाटायला.
हां. तर शेतकरी मित्रांनो बघा, सांगितलेच आहे आपल्याला की वेळेची बचत आणि कमी मजूर टंचाईमुळे तर हे नवीन युनिक आहे आपल्यासाठी सर्वांसाठी. आणि हे जे याला जर चालवण्याचं जे पायलट आहे ते पण कमी आहे आणि हे पायलट आहे यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहे, चांगल्या तऱ्हेने फ्लाय करत आहे आणि व्हिडिओ म्हणजे चांगल्या प्रकारे आपली फवारणी होत आहे. आपले सबंध कास्तकार इथे उभेच आहे, तर कास्तकारांची नावं घेऊन घ्या आपण. तुमचं नाव काय? संतोष ढोमणे आहे. आणि माझे मामाजी श्री आनंदरावजी विठोबाजी भगत,
श्रीराम देवराव अंबाडे.
श्रीराव देवरामजी अंबाडे आणि मोहन ठाकूर. इथे सगळे कास्तकार म्हणजे पाहायला जमलेले आहे कशा प्रकारे काम करते ते, तर व्यवस्थित आहे. तर आपण यांना फवारणी करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही चांगली माहिती दिली निलेश, धन्यवाद. तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.